नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी खरीप पीक विमा संदर्भातील राज्यातील शेतकऱ्यांच्या खूपच कॉमेंट्स बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये येत होत्या की नेमकं खरीप हंगामातील पीक विम्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना कुठपर्यंत, कोणत्या महिन्यापर्यंत करावी लागणार आहे, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते सर्व काही पीक विम्याचे पैसे तिथे वितरण होणार आहे. आणि शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना जी रक्कम अदा करण्यात येते ती देखील तिथे करण्यात आली आहे. परंतु पीक विमा कंपन्या वारंवार हेच अपडेट देऊ लागल्या की ह्या महिन्यात, त्या महिन्यात, या तारखेपासून आणि सर्व काही कॅल्क्युलेशन वगैरे कंप्लीट झाली. याच्यावरती आपण एक व्हिडिओ देखील मागील काही काळामध्ये बनवला होता की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालं आहे, त्याच्यात किती शेतकरी पात्र आहे. तर शेतकरी या संदर्भात संपूर्ण काही माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की नेमकं कोणत्या जिल्ह्यांना कधीपासून पीक विमा हा वाटप होऊ शकतो आणि शेतकरी पीक विमा कंपन्यांचा फायनल निर्णय काय याच्या संदर्भात एक अपडेट समोर आले आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर की कोणी मात्र नवीन आले असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि एक माहिती सांगू शकतो की काल आपण लेटेस्टमध्येच एक पी एम सॉरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत एक अपडेट दिलं होतं आणि त्याच्यामध्ये जी माहिती होती ती पूर्णतः जेन्युइन होती शेतकरी म्हणून की याच्या संदर्भात हप्ता कधी वितरण होणार, काय होणार. परंतु काही शेतकऱ्यांनी खूपच निगेटिव्ह कमेंट तिथे केल्या, तर शेतकऱ्यांनी याच्या संदर्भात थोडी नाराजी नाराजी पण व्यक्त करण्यात येते, कारण की आपण खूपच माहितीपूर्ण अपडेट शेतकऱ्यांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. परंतु काही लोक मुद्दामून तिथे वाईट आणि निगेटिव्ह कमेंट करतात. विचार केला असता तर काही मात्र टक्केच ते लोक असे की तेच निगेटिव्ह कमेंट तिथे करतात. असो शेतकऱ्यांनो, आपण एक माहिती पीक विमा संदर्भात तीच तुम्हाला मी याच्या संदर्भात सांगणार आहे की याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कारण की मागील काळामध्ये याच्या संदर्भात एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता, त्याच्यामध्ये आपण जाणून घेतलं होतं की कॅल्क्युलेशन आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील झालेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी तिथे पीक विम्यासाठी पात्र आहे आणि त्यांच्यासाठी रक्कम किती पात्र हे देखील आपण जाणून घेतलं होतं. परंतु अद्यापही ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरण झाले नाही. तर नेमकं हे पैसे शेतकऱ्यांना कधीपर्यंत पीक विमा कंपन्या वितरण करणार आहे याच्या संदर्भातच आपण माहिती जाणून घ्या. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं अपडेट हे देखील सांगू शकतो की दोन हजार तेवीस हंगामातील खरीप हंगामाचा जो पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांना भेटला नव्हता किंवा त्यांच्यापासून ते शेतकरी वंचित होते, त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता मार्चच्या बजेटमध्ये म्हणजेच की दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी असू शकते. कारण की अशी माहिती समोर येऊ लागली की त्या अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये मागील काही वर्षाचा राहिलेला रखडलेला पीक विमा देखील त्याच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्याचे निर्देश राज्य शासन देईल किंवा ते देखील त्याच्यामध्ये मंजूर होऊ शकतं किंवा त्याच्या संदर्भात एक निर्णय येऊ शकतो. अशी काही माहिती सूत्रांच्या आणि काही आर्टिकलच्या माध्यमातून आता समोर येऊ लागले. तर कोणत्या आर्टिकलच्या माध्यमातून हे अजून मी तुम्हाला क्लिअर करणार नाही, कारण की अद्याप ही माहिती अशी म्हणजे याच्या संदर्भात जी माहिती ती सविस्तर उघड उघडकीत आली नाही. परंतु हे अपडेट समोर आले म्हणजेच की एकंदरीत विचार केला असता सांगायचं हेच आहे शेतकरी की ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील तो पीक विमा तिथे भेटला नव्हता त्यांच्यासाठी काही ना काही खुशखबर या अर्थसंकल्पाच्या दहा मार्च रोजीच्या सादरीकरण बजेटमध्ये असू शकते. आता शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की मार्चपासून आता तीन मार्चपासून आता अर्थसंकल्प बजेट जे की चालू होणार आहे आणि दहा मार्च रोजी जे की सादर देखील करण्यात येणार आहे आणि तेवीस मार्चपर्यंत हे अधिवेशन तिथे चालू राहणार आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. तर याच्या माध्यमातून जे लाभकारी निर्णय होणार आहे त्याच्या माध्यमातून पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाचा लाभकारी निर्णय होणार आहे आता सांगू शकतो. कारण की तुम्हाला लक्षात असेल की महायुती सरकारच्या माध्यमातून एक योजना निवडणुकीच्या अगोदर सुरू करण्यात आली होती, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. आणि मुख्यमंत्री तत्कालीन जे की एकनाथजी शिंदे साहेब यांनी सांगितलं होतं की या लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे की विविध योजनांचा लाभ आम्ही तिथे देऊ, जसं की खास करून पीक विमा, त्याचबरोबर अतिवृष्टी, अवकाळी पावसाचे जे की पैसे, अनुदान सर्व काही म्हणजे शेतकऱ्यांच्या शेती रिलेटेड कृषी क्षेत्रात जेवढे पण योजनांचे पैसे लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तिथे देऊ. तर याच्या संदर्भात देखील आता माहिती समोर आलेली आहे सूत्रांच्या माध्यमातून, हे देखील ते सादर करण्यात येणार आहे. तर हे एक अपडेट होतं. आता शेतकरी याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होता आणि किती कॅल्क्युलेशन त्यांचं कंप्लीट झाले आणि कधीपासून त्यांना पीक विमा वाटप होऊ शकतो. तर आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे अपडेट्स देण्यात आले त्यांच्या माध्यमातून असं अपडेट समोर आलंय की राज्यातील सर्वतः दोन हजार चोवीसच्या हंगामातील जे की सर्व कॅल्क्युलेशन इथं कंप्लीट आहे, परंतु आता रक्कम अदा करण्यासाठी जे की शेतकरी अद्याप काही वेळ ते पीक विमा कंपन्या तिथे मागू लागले असं सरळ सरळ दिसून येऊ लागले. म्हणून थोडी प्रतीक्षा शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भातील तिथे करावं लागेल असे म्हणायला काही हरकत नाही. परंतु शेतकऱ्यांना हा प्रश्न कायमस्वरूपी असतो की आपला जिल्हा आणि आपण त्याच्यात पात्र आहे की नाही, हे थोडक्यात आपण जाणून घ्या. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना हे एक अहवाल यादी आपल्याकडे काही दिवसापूर्वीच आली होती, याच्यावरती आपण पहिला पण एक व्हिडिओ अपलोड केला होता, परंतु आता आपण तुम्हाला एक माहिती म्हणून सांगू शकतो. बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील व्हिडिओजमध्ये याच्या संदर्भात कमेंट सध्या म्हणून तुम्हाला ही माहिती सांगू लागलोय. तर याच्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश आहे शेतकरी, नांदेड, अहिल्यानगर, नांदेड जिल्ह्यातील आठ लाख शेतकऱ्यांचे जे की क्लेम दाखल झालेले पीक विमा कंपनीच्या माध्यमातून. आणि तुम्हाला ही पण माहिती सांगू शकतो की शेतकऱ्यांनो ज्यावेळेस काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे जे की खूप जास्त नुकसान झाले होते, तितका तत्कालीन जे की तिथील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे की आयुक्तालयाच्या माध्यमातून जे प्रस्ताव जे की राज्य शासनापर्यंत आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून दे म्हणजे त्यांच्यापर्यंत देण्यात आले होते, त्यांच्यासाठी शेतकऱ्यांना सरसकटच्या स्वरूपात तिथे पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु वाटप अद्याप ते झाले नाही. ते कोणते जिल्हे ते देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तत् तत्पूर्वी तुम्हाला हे अपडेट आहे ते सांगतो शेतकरी. याच्यामध्ये नांदेड जिल्हा आहे, अहिल्यानगर आहे, अहिल्यानगरमध्ये दोन लाख सत्तर हजार एवढे शेतकऱ्यांचे क्लेम दाखल झालेले, त्यांना तो पीक विमा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर शेतकरी चंद्रपूर जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याऐंशी हजार शेतकरी आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख पाच हजार शेतकरी शेतकरी इथे पात्र आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे जळगाव, जळगाव जिल्ह्यामध्ये एक लाख चाळीस हजार एवढे शेतकरी पात्र आहे. परभणी आहे, परभणीमध्ये नऊ लाख नव्वद हजार एवढे शेतकरी जे की पात्र आहे शेतकरी. त्याचबरोबर पुढचं जिल्हा वर्धा, वर्धा नागपूर, वर्धामध्ये एक लाख नव्वद हजार, वर्धामध्ये शेतकरी एक लाख साठ हजार, जालना जिल्ह्यामध्ये चार लाख पस्तीस हजार, छत्रपती संभाजीनगरमध्ये सात लाख ऐंशी हजार शेतकरी, त्याचबरोबर भंडारामध्ये वीस हजार, त्याचबरोबर शेतकरी पालघरमध्ये दोन अडीच अडीच हजार म्हणजे की दोन हजार पाचशे शेतकरी शेतकरी. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये नऊ लाख नव्वद हजार, बुलढाणामध्ये चार लाख पन्नास हजार, सांगलीमध्ये अठरा हजार शेतकरी, नंदुरबारमध्ये पस्तीस हजार, बीडमध्ये एकूण टोटल दहा लाख शेतकरी पात्र आहे शेतकरी. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये चार लाख त्र्याण्णव हजार शेतकरी, अकोलामध्ये दोन लाख नव्वद हजार शेतकरी, धुळेमध्ये एकूण टोटल शेतकरी दहा हजार शेतकरी पात्र आहे शेतकरी. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये अकरा हजार शेतकरी, धाराशिवमध्ये एक लाख पन्नास हजार, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन लाख नव्वद हजार शेतकरी. एकूण शेतकरी विचार केला असता तर एकशे दहा महसूल मंडळामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये एक लाख पंचवीस हजार शेतकरी, गडचिरोलीमध्ये पस्तीस हजार आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक लाख सत्तर हजार. ते या काही जिल्ह्यांची अपडेट्स आपल्याकडे होती ते की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. आणि याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या काही जिल्ह्यांना देखील हा पीक विमा भेटणार आहे, परंतु कधी भेटणार हाच शेतकऱ्यांना मुख्य प्रश्न मागील बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांचा आहे. आणि आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या महिन्यात भेटणार, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्या जसं अपडेट देतात तसंच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचं काम करतो. मीच नाही, यूट्यूबवर जेवढे पण जेव अपडेट्स येतात ते पण हेच सांगतात. परंतु आता एक तुम्हाला मी फायनल अपडेट सांगू शकतो की हा पीक विमा भेटला तर कधीपर्यंत भेटू शकते, नाही भेटला तर शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा जसे हाल शेतकऱ्यांचे झाले तसे पण ते देऊ शकते, कारण की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना भेटली नाही. आतापर्यंत शेतकरी त्याच्या प्रतीक्षेत होते, परंतु शेतकऱ्यांची प्रतीक्षा तिथे आता फायनल संपलेली आहे, म्हणजे की त्यांना तो पीक विमा तिथे भेटला नाही. तर हा पीक विमा तुम्हाला कधीपर्यंत शेतकरी इथे भेटू शकतो, तर याच्या संदर्भात काही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अपडेट्स आहे, जसे की ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून अपडेट्स आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर ए I C पीक विमा, भारती पीक विमा company, H D F C Ergo, I C I C I Lombard general insurance company, म्हणजे नऊच्या नऊ पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हेच अपडेट समोर लागले की आता मार्चमध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटू शकतो. असं मी सांगत नाही की भेटणारच आहे, भेटू शकतो, कारण की ही रक्कम यांच्यासाठी मंजूर किंवा त्यांच्यासाठी जे मी तुम्हाला जिल्हे सांगितले त्याचे सर्व काही कॅल्क्युलेशन ते पात्र झाले, परंतु अद्याप त्यांना तो पीक विमा भेटला नाही, तर भेटू शकतो शेतकरी असं याचं फायनल अपडेट्स काही सांगू शकत नाही. तर बरेच काही शेतकरी परत कमेंट्स करतील की तुम्ही तर सांगितलं होतं की भेटणार, कारण की आपण मागील की काळामध्ये जे अपडेट चालू होतं त्याच्या आधारे सांगितलं होतं की याच दिवशी भेटणार किंवा या तारखेपासून भेटणार, परंतु ते भेटू नाही लागलं, कंपन्या ते वाटप नाही करू लागलं. याच्यामध्ये शेतकरी कोणाची काही गलती नाही, सरळ सरळ पीक विमा कंपन्यांचे काही त्याच्यामध्ये गलती असू शकते. तर शेतकरी मार्चच्या एंडिंगपर्यंत किंवा मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा येऊ शकतो, नसता शेतकऱ्यांना पीक विमा सध्या तरी विसरावंच लागेल किंवा त्यांना अद्याप जास्तीची प्रतीक्षा इथे करावं लागेल. तर पीक विमा संदर्भातील हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं शेतकरी. व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.